नाशिकमध्ये तृतीयपंथींनी मतदानाचा हक्क बजावून इतिहास घडवला. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात पाचव्या टप्प्यातील मतदान पार पडले. यावेळी लाखो मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यात नाशिक जिल्ह्यातील नोंदणीकृत एकशे पंधरा तृतीयपंथी मतदारांचाही समावेश होता. जुने नाशिक भागातील मतदान केंद्रावर सलमा गुरू यांच्या नेतृत्वाखाली मानवता किन्नर समाजाच्या तृतीयपंथींनी मतदान केले. त्यानंतर त्यांनी इतर मतदारांनाही मतदान करण्याचे आवाहन केले. हे पहिल्यांदाच घडले की नाशिकमधील इतक्या मोठ्या संख्येने तृतीयपंथी मतदारांनी मतदान केले. हे दर्शवते की तृतीयपंथी मतदारांमध्ये जागरूकता वाढत आहे आणि ते आपल्या हक्कांचा वापर करण्यासाठी पुढे येत आहेत. तृतीयपंथी मतदारांनी मतदान करून एक आदर्श स्थापित केला आहे. इतर सर्व मतदारांनीही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपला मतदानाचा हक्क बजावावा अशी विनंती आहे. मतदान हे आपले लोकशाहीचे अधिकार आहे आणि आपण सर्वांनी तो जबाबदारीने बजावणे गरजेचे आहे.
मैं सलमा गुरु नायक, किन्नरों की गुरु, मानवता किन्नर समाज संस्था नासिक अध्यक्ष। मैंने वोट दी हूँ। मेरे नासिक किन्नर समाज के जितने भी किन्नर है, हमारे मठ वाले, उतने किन्नरों ने वोट दिए हैं। आप भी आम पब्लिक सब वोट दो और अपने वोट का अधिकार पूरा करो। नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र।
नमस्कार. मानवता किन्नर समाज, श्री सलमा गुरु नायक, कथडा जुना नाशिकमध्ये आमचं मठ आहे आणि मठवाले सगळे किन्नर आहेत. आमचे धर्मगुरू पण आलेले आहेत आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय की आम्ही आमचं वोट दिलेलं आहे, जे आमचा अधिकार आहे आणि खूप खूप आभारी सरकारांची आणि सगळ्यांना आम्ही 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 मत केलं, आम्ही वोट दिलं. तुम्ही पण सगळे मत द्या, वोट द्या.